तृतीयपंथी समाजातील गुन्हेगार प्रवृत्तींच्या लोकांकडून त्यांच्या स्वतःच्या समाजातील तृतीयपंथी व्यक्तींना मानसिक आणि शारीरिक त्रास दिला जात असल्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. परंतु या प्रकरणामध्ये योग्य ती गुन्हे नोंद होत नसल्याने आणि कठोर कारवाई होत नसल्याने ही स्थिती अधिकच गंभीर होत आहे. या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि तृतीयपंथीयांना न्याय मिळवून देण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या तसेच कोल्हापूर जिल्हा महिला दक्षता समितीच्या सदस्या पूनम सुळगावकर प्रयत्नशील आहेत. पूनम सुळगावकर या 2015पासून महिला दक्षता समितीद्वारे पीडित महिलांना न्याय देण्याचे काम करत आहेत. याबाबत पोलीस प्रशासन नेहमीच त्यांना सहकार्य करत असते. पूनम सुळगावकर यांनी सदर घटनेची माहिती देताना सांगितले की, पीडित तृतीयपंथीयांना जीवे मारण्याची धमकी दिली जाते. त्यांच्याकडून दरमहा जादा पैशांची मागणी केली जाते. ती मागणी पूर्ण न झाल्यास पीडित तृतीयपंथीयांच्या घरी जाऊन त्यांना मारहाण केली जाते. तसेच घरातील इतर लोकांनाही नाहक त्रास दिला जातो. तरीही हे आरोपी मोकाट बाहेर फिरत आहेत. ज्या तृतीयपंथीयांना आपण आदिशक्तीचे रूप मानतो त्यांच्याबाबत अशी ही घटना होत असताना स्थानिक पोलीस स्टेशन याबाबत काहीच हरकत घेत नाहीत. त्यामुळे पीडित तृतीयपंथीयांनी पूनम सुळगावकर यांच्याकडे दाद मागितली. सुळगावकर यांनी पेठवडगाव, शाहूपूर, शाहूपुरी, इचलकरंजी या पोलीस स्टेशनच्या नावे SP office शाखेत अर्ज दिले. तसेच आरोपी तृतीयपंथी आणि त्यांच्या साथीदारांवर कठोर कारवाई न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही त्यांच्याकडून देण्यात आलाय. त्याचबरोबर या तृतीयपंथीयांच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास याला जबाबदार कोण, असा सवालही त्यांनी विचारला. तृतीयपंथीयांना न्याय मिळेपर्यंत पूनम सुळगावकर त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याची ग्वाही देत या प्रकरणाची गंभीर दखल घेण्याची विनंतीही त्यांनी प्रशासनास केली आहे.